डबल आणि ओढून चालवलं मग.
बरं, मग तुम्ही सुटका कशी केली?
मग आर आरडाओरडा झाला का, मग ते कुत्र्याने सोडवलं.
हं. कुत्र्याने सोडवलं तुम्हाला.
कुत्रे होते ना शेजारी.
आता तुम्ही इथं ॲडमिट झालेले आहात. अं, काही इथे वन अधिकारी वगैरे यांनी कोणी भेट दिली आहे का आत्तापर्यंत?
नाही, आणून सोडलं त्यांनी तिकडं. शेकोटी
वाड्यावर वगैरे वन अधिकारी आले होते?
आले होते ना तिकडं याच्याकडं. पण
इथं कोणी भेट दिली का दवाखान्यात?
इथं आणून सोडलं, मला काही सुचत नाही.
इथं सो सोडले तुम्हाला.
आम्हाला तिकडे सरकारमध्ये सुया बिया मारल्या, परत इथं आणून त्यांनी.
हां. रात्री किती वाजता घटना घडली ही?
आणि आम्ही नाही लक्ष केलं एवढं.
लक्षात गेलं लक्ष गेलं नाही.
हा, लक्ष केलं.
नक्की घटना कशी घडली?
ते वाघ वरून तारावरून आलं होतं, कुठंतरी खालून का वरून घुसलं होतं. फाटलं तरी ते आत घुसलं, फाटलं तरी ते आत घुसलं. मग तिथून एक का दोन बकर, एक दोन होती, एक बाहेरच होती. ते वागलं यांनी एक बकरू जागेवरच खाल्लं एकाने. आणि ते तिथून पप्पाकडे खुलवून द्यायला बाहेर काढायला जायला, मग बाहेर जायला नाही पप्पाने कडी खोलली, ते बाहेर जायचं निघाला आणि पप्पाला धरून घेऊन गेला डायरेक्ट बाहेर बोलून. चावलं बिवलं पप्पाला. आणि मी गेलो मी गेलो पप्पाला वाचवायला. मी माझ्या भाऊन ते भावाला नाही काय केलं, माझ्या पायी धरला इथं.
पाय धरलाय.
हां, गुडघ्यापाशी धरलं, इसकाडलं, पाडलं बिडलं. भावाने आणि मामाच्या आजीने वाचवलं. मग आम्ही कुत्रे बित्रे होते आणि गाय होती आमची, गाय सुटून आलती तिकडं इकडं, तेव्हा आम्ही वाचलो.
इथं भेटायला कोणी आलतं? वन अधिकारी वगैरे आलते भेटायला?
हा, आलते, रात्री पण आलते.
त्यांनी ॲडमिट केलंय तुम्हाला इथं?
हा, रात्री नगरवाडीपासून आणलं इथं.
वाघ किती होते? एक होते का दोन होते?
एक होता, आपले दोन होते, एक नाही पाहिलं मी, एकच पाहिलं मी.
तू एक पाहिलाय.
हा,
किती बकरं मेली आहेत?
मी नेलीच बाई, एक खाल्ले जागेवर, बाकी नाही माहिती मला, एकच खाल्लेलं पाहिजे जागेवर खाल्लं.
एक वाजता.
अकरा रपा खाऊन घेतलं भात.
मग त्याच्यानंतर तू बेशुद्ध पडला?
हा, त्याच्यामुळे मग
तुला काय कळालं नाही नंतर ना काय आलंय?
मग मामाच्या आजीने त्याने घराकडून आलं, बिबट्या तिथं झोपला होता डायरेक्ट.
कुठं घडली घटना ही?
भुजबळी, भुजबळी खोडद फाटे.
भुजबळी, खोडद, खोडद रोडला.
हां. हां, खोडद रोडला ते पूल नाही का, त्या पुलाच्या खालतून.
हां, तिथून घडले.
हां.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.